नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पूर्ववैमनस्यातून एका अडुसष्ट वर्षीय वृद्धाचा खून. कृषी विज्ञान केंद्र Dhule येथे आयोजित कृषी तंत्रज्ञान सप्ताहाचे आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते उद्घाटन. मालमत्ता धारकांवरील थकबाकी वसुलीसाठी स्वतः आयुक्त अमिता दगडे पाटील उतरल्यात रस्त्यावर. पिंपळनेर येथून चोरून आणलेला पिकअपसह लाखो रुपये किमतीचे सोयाबीन तेल हस्तगत. धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते किशोर चौधरी यांच्यातर्फे बसवण्यात आले पथदिवे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत धुळ्यातील मल्ल चिरंजीव पुरुषोत्तम विस्पुते द्वितीय क्रमांकाने विजयी. धुळ्यात बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून धुळ्यातील एकविरा देवी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम. स्वच्छतेचे महामेरू संत गाडगे महाराज यांचे कार्य आजही प्रेरणादायी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पूर्व वैमनस्यातून एका अडुसष्ट वर्षीय वृद्धाचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह पडित शेतीतील पडक्या विहिरीत फेकून दिल्याची घटना घडली आहे. ही घटना जातोडा तालुका शिंदखेडा शिवारात उघडकीस आली. या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सलीम गुलाम नबी पटेल वय अडुसष्ट, राहणार जातोडे, तालुका शिंदखेडा हे दिनांक एकोणावीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता त्यांचा सालदार मोहन भिल या शेतात सोडण्यासाठी त्यांच्या मोटरसायकलने गेले होते. ते सालदाराला सोडून परतत असताना एकटे असल्याचे हेरून जुबेर मियालाल पटेल, इब्राहिम मियालाल पटेल, निहाल सत्तार पटेल, अरमान मियालाल पटेल, इस्माईल मियालाल पटेल, जावेद गुलाम पटेल, फिरोज छोटू पटेल, मुबारक कालू पटेल, आरिफ कालू पटेल, गुलमा अब्बास पटेल, इक्बाल सत्तार पटेल सर्व राहणार जातोडे या अकरा जणांनी पूर्व वैमनस्यातून सलीम पटेल यांचे अपहरण केले. तसेच त्यांच्या डोक्यावर काहीतरी शस्त्राने मारहाण करून त्यांना जीवे ठार मारले. त्यानंतर त्यांचा मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी जातोडा शिवारातील बेटावद जातोडा रस्त्यालगत असलेल्या रेल्वे रुळाच्या पलीकडे लांब अंतरावर निर्जन स्थळी उमर बशीर पटेल यांचे पडीत शेतातील पडक्या विहिरीत पाण्यात टाकून खून केला. या प्रकरणी शकीन गुलाम नबी पटेल वय सत्तावन्न, राहणार जातोडा यांनी नरडाणा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून वरील अकरा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे करीत आहेत.
मैं आसमा आसमा सलीम पटेल मुल, मुलगी आहे मी त्यांची, सलीमची. मी अशी सांगतीये की ते आरोपी अजून घुमतायत बाहेर, त्यांना अटक करा तुम्ही.
अजून धमकी देतात ते.
अजून धमकी देतात आणि आजूबाजू हा दरवाजा नाही तर त्या दरवाजा, पिताजीचं असं झालं म्हणून बी ते सोडत नाही आम्ही. ते जो बाहेर येत ते अजून ते येऊन येऊन बघतायत आम्हाला. आम्ही घाबरतायत. आमचे मुलं आहे, आमच्यापाशी माणसं नाही आहे. आमचे माणसं बाहेर राहतात, इथं नाही राहत आमच्यापाशी. रात्री बी आम्हाला झोप नाही येते. पिताजीचं असं झालं म्हणून आम्हाला धास्ती आहे. आमचा काय न्याय लावा.
मागणी काय आहे तुमची?
त्यांची कडक कडक शिक्षा द्या त्यांना आणि ते जे बाकी फिरतायत त्यांना बी
फांसी की सजा दे उनको.
त्यांना मोक्याची कलम लावा तुम्ही.
आज ऐसा करे कल
आमचा न्याय लावा तुम्ही. आम्ही शेतकरी आहे. आम्ही काय धंदेवाली कंपनी कंपनीमध्ये काम करणारे नाही ते. आम्ही शेतकरी आहेत. आम्ही कसं पोट भरावा आता? माझे पिताजी गेले आता.
मजूर कामाला येत नाही. सगळे सगळे इतके शेतकरी सगळे शेतकरी कामाला
सगळे शेतकरी कामाला येतच नाहीये. दहशत आहे त्यांना.
अशी घटना आमच्या तालुक्यात.
एकोणावीस तारखेच्या अ, साडे अकरा आडे साडे अकरा वाजता रात्री पाणी भरण्यासाठी माणूस सोडायला गेले, तर तिकडनं ते परत घरी आलेच नाही. तर बहिणीने सांगितलं की तुमचे भाऊ पण अर्धा तासात येतात, तर ते दोन तास झाले आले नाही परत. तर मी पाहायला गेलो होतो साहेब. तर आता एवढी दहशत मनामध्ये राहिली आहे की बाकीचे जे आरोपी आहेत ते फिरत आहेत गावात, तर त्यांना अजूनपर्यंत उचललेलं नाही. आणि आमची अशी आहे की त्यांना शासनाने कडक कारवाई करावी व त्यांच्यावर मोक्का लावावा.
त्यांना उचलून घेणे, गावात वातावरण खराब होणार नाही. शिक्का.
मोक्का.
लावावा.
काय घडलेलं आहे?
माझे नाव इनू सरदार पटेल, माजी सरपंच. मी राहणार जातोडा आणि आम्ही जा जातोडा या गावाचे शेतकरी सगळे इथे आम्ही जमलेले आहेत. या घट ही जी घटना घडाली याच्यामध्ये आमच्या गावाचे जे शेतकरी आहेत ते घाबरले आहेत. सगळे शेतकरी जे आमचे पीक आहेत, पाणी भरायचे जे टाईम आहे, आता अकरा अकरा बारा वाजता अशी घटना घडली म्हणून जे मजूर आहेत ते बी काम करायला जात नाही आहे. तर त्याच्यासाठी ही कारवाई करायला पाहिजे. आणि जे लोक आहेत, अशी घटना आमच्या तालुक्याला का जिल्ह्याला पण घडलेली नाही आहे. हे जे झालेलं आहे हे मास्टर प्लॅनमध्ये हे काम झालेलं आहे. तर आम्ही सगळे शेतकरी याचे आम्ही परिसराचे शेतकरी एकदम घाबरून आम्ही एकदम असं झालेलं आहे की आमचे कामच होत नाही आहे आणि आम्ही कोणाला जायची हिंमतच होत नाही, तर आमच्या पिकाचं सुद्धा नुकसान होत आहे. म्हणून शासनाला आमचे आव्हान आहे का बुवा या शेतका हे जे आरोपी असतील वा जे जे आले असतील त्यांना अरेस्ट पण लवकर करावा आणि यांना अशी कठोर शिक्षा मिळायला पाहिजे की याच्या मोका जासासारखी शिक्षा द्यायला पाहिजे. याच्यापूर्वी नरडाणा गावाला बी असंच एक मर्डर झालेला होता आणि त्यांच्या बी कोणी अजून पुरावा नाही आहे. म्हणजे याच्या पलानाने असं मला मला शेतकऱ्यांचे म्हणणं आहे आणि आमच्या स्वतःचं पण म्हणणं आहे की हे काही असे नॉर्मल आरोपी नाहीत. शेतकरी जे असतात ते एकदम असे असतात बोलगट आणि हे प्लॅनाने मर्डर झालेलं आहे. म्हणून आमची हे आहे की बाई हे का एल सी बी त्याने अगर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तो सी आय डीकडे पाठवावा, हा सी बी आयकडे पाठवावा.
सी बी I.
नाही असं तरी झाला तो आम्ही धरणं आंदोलन कलेक्टर साहेबांकडे भूक हडताल करू मला पाहिजे. असं अजून पाणी भरायला जात नाही आहे. इतकं नुकसान झालं, इतके भयभीत झालेले आहे. आमच्या एक फक्त जातोडा गाव नाही, मेलना, वारुळ हे सगळे शेतकरी कामे करत नाही. चला माझ्यासमोर बरोबर तुम्ही मेलनाला चला, जातोड्याला चला, शेतकरी जातच नाही आहे. शेतकरी का जात नाही? जे माणसं लावत आहे ते सुद्धा पाणी भरायला जातली देतात. रात्रीच्या वेळ अशी घटना घडते. अहो कोण जाणार? त्याला बी काय म्हणतात त्याला डिपार्टमेंटला, एल सी बीला, त्या एम एस सी बीला त्यांनी सा दिना दिवसात पाणी भरायला पाठवावं पाहिजे. अशी घटना घडते तर त्यांनी बी असं दिवसात बी पावर द्यायला पाहिजे. रात्रीच्या वेळी अकरा वाजता हेच गेला, मग तो गेला, तो गेला, असे लोक आहेत ना. मग असं आगा गाव आणि तो पिक्चर सारखी घटना घडाली हो.
कृषी विज्ञान केंद्र Dhule येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र Dhule, कृषी विभाग Dhule आणि आत्मा Dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित किसान सन्मान समारोह आणि कृषी तंत्रज्ञान सप्ताहाचे उद्घाटन आज सकाळी साक्री विधानसभेच्या महिला आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या सप्ताहाचे दिनांक चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजन करण्यात आले आहे.
कृषी विज्ञान केंद्र Dhule येथे आयोजित केलेल्या आज अध्यक्ष म्हणून विस्तार शिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे संचालक डॉक्टर जी के ससाणे तर प्रमुख पाहुणे म्हणून साक्री विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित, भाजपाच्या कार्यकर्त्या अल्पा अग्रवाल, प्रकल्प संचालक आत्मा धुळेचे हितेंद्र सोनवणे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी Dhule बापू गावित, सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय धुळेचे डॉक्टर बी एम इल्हे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश नांद्रे, कृषी विज्ञान केंद्र Dhule. आज आपल्या या कृषी विज्ञान केंद्राच्या परिसरामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत कृषी विज्ञान केंद्र Dhule, महाराष्ट्र शासन कृषी विभाग Dhule, आत्मा Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आज किसान सन्मान समारोह आणि कृषी तंत्रज्ञान सप्ताहांतर्गत आपण या ठिकाणी या आजच्या छोट्या प्रदर्शनाचं आणि आजच्या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. या आजच्या दरम्यान आज किसान सन्मान सन्मान समारोहामध्ये आज माननीय पंतप्रधान महोदय जो किसान सन्मान निधी आहे त्याचा एकोणावीसावा हप्ता वितरित करणार आहे. त्याचं एक थेट प्रक्षेपण माननीय पंतप्रधान महोदय शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. त्याचबरोबर या कृषी विज्ञान केंद्रावर या Dhule जिल्ह्यातील विविध पीक पद्धतीचे प्रात्यक्षिक या ठिकाणी गहू असतील, हरभरा हरभरा असतील, करडई असेल किंवा ज्वारी असेल किंवा फळबाग असेल किंवा बांबू लागवड असेल याची विविध प्रात्यक्षिकं आपल्या या प्रक्षेत्रावर या ठिकाणी आपण नियोजन केलं आहे. त्याचं औचित्य साधून म्हणजे किसान सन्मान समारोह आणि कृषी तंत्रज्ञान सप्ताह याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज शेतकरी चर्चासत्र आणि या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. निश्चितपणे या चर्चासत्राच्या माध्यमातून आणि प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद. आज आता.
मालमत्ता धारकांवरील थकबाकी वसुलीसाठी Dhule महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील या स्वतः मैदानात उतरल्या आहेत. त्यात त्यांनी मोठमोठ्या थकबाकीधारकांकडे जाऊन थकबाकी भरण्याचे आवाहन केले. दरम्यान शहरातील विराज सिरॅमिक या दुकानदाराने आयुक्तांच्या उपस्थितीत चार लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला आहे. बैठकीत सर्व अधिकाऱ्यांनी वसुलीसाठी कार्यरत राहावे असे आदेशित केले आहे. आयुक्त स्वतः आज पारोळा रोडवरील थकीत मालमत्ता धारकांकडे समक्ष भेटी देऊन थकीत मालमत्ता कर भरण्याबाबत सूचित केले. त्यानुसार आज अनेक मालमत्ता धारकांनी आपला थकीत कर महानगरपालिकेत धनादेशाद्वारे जमा केलेला आहे. सदर मोहिमेत सातत्य ठेवून कडकपणे कार्यवाही करावी असे आदेश आयुक्त तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील यांनी पथक प्रमुखांना दिलेले असून थकबाकीदार मालमत्ता धारकांनीही आपली थकीत कर भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे व होणारी कटू कार्यवाही टाळावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच शास्ती माफी होणार नसल्याने सर्वांनी मार्चच्या अगोदर सर्व थकबाकी भरणे आवश्यक आहे असेही यावेळी आयुक्त तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील यांनी स्पष्टपणे पुनश्च अधोरेखित केले आहे.
Dhule महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या प्रॉपर्टीज येतात, महा मालमत्ताधारक येतात, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर थकबाकीची रक्कम आहे. एक लाख आणि त्याच्यापेक्षा जास्तीची थकबाकी असलेले जवळजवळ हद्दवाढ भागातले पाचशे ओनर आहे आणि शहर भागातले पण तेवीस आणि एकोणीस कोटी म्हणजे जवळजवळ पन्नास कोटीच्या आसपासची रक्कम आहे ज्यांच्याकडनं थकबाकी वसूल करणं अपेक्षित आहे. यावर्षी कुठल्याही हालतीमध्ये शास्ती माफी होणार नाहीये, त्यामुळं त्यामुळं तो वसुलीचा जो हे आहे आता दुर्दैवाने आयुक्तांना पण बाहेर पडायला लागतंय. यापुढे ही कारवाई अशीच निरंतर चालू राहील. ज्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांच्या दहा दिवसामध्ये ऑक्शनची प्रोसिजर पण आम्ही स्टार्ट करणार आहोत. या ऑक्शनमध्ये कुणी सहभागी नाही झालं तर या लोकांच्या याच्यावर मालमत्तेवर महानगरपालिकेचं नाव लागेल आणि ते नाव तोपर्यंत असेल जोपर्यंत ती थकबाकी क्लिअर होणार नाही. त्यामुळे यापुढे ही प्रक्रिया निरंतर चालू राहील. एक तारखेला हे जे बिगेस्ट डिफॉल्टर आहे पन्नास हजाराच्या वरचे, त्यांची सगळ्यांची नावं आम्ही पेपरमध्ये पण जाहीर करणार.
मॅडम, आज जे कारवाईला आले तर आतापर्यंत आता किती लोकांवर आज कारवाई करणार आहे आणि कोणावर किती किती बाकी आहे तेवढं सांगा.
हा हा आज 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 आता जवळजवळ दहा लोकांवर तरी माझं टार्गेट आज दहा जणांचं आहे. तर काही हॉटेलचे जागा आहेत तर तिथे वसुली खूप दिवसापासूनची बाकी आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाहीये. तर या लोकांवर आम्ही कारवाई करतो. पाच लाख आणि त्याच्या वरच्या रकमा आहेत काही जणांकडे, त्याच्या खालच्या पण रकमा आहेत. तर मोठ्या प्रमाणावर टॅक्स ज्या ज्या प्रॉपर्टीचा थकीत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही वसुली करणार.
पिंपळनेर येथून चोरून आणलेला पिकअप वाहनासह लाखो रुपये किमतीचे सोयाबीन तेल हस्तगत करण्यात Dhule तालुका पोलिसांना यश आले आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथून तक्रारदार हिरालाल रघुनाथ दशपुते वय बावन्न, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा Dhule यांच्या मालकीचे महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए बावन्न एक्कावन्न आणि त्यात ठेवलेल्या सोयाबीन खाद्यतेलाच्या भरलेल्या आठ लोखंडी टाक्या असे एकूण सात लाख आठ हजार आठशे रुपयांचा माल व वाहन कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याच्या तक्रारीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या घटनेची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अधीनस्थ असलेले पोलीस हवालदार हर्षल धनगर, police Naik Sandeep Shinde, police constable Ravindra Sonawane, police constable Dheeraj Sangle, police constable Rahul Deore, police constable Pratik Desale यांना गुन्ह्याची माहिती सांगून गुन्ह्यातील चोरट्यांची माहिती काढण्याच्या सूचना करून पोलीस अधीक्षक Dhule श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून प्रकरणाच्या तपासाला गती देऊन अवघ्या पाच तासात संशयित आरिफ नूर मोहम्मद शेख वय एकतीस राहणार मौलवीगंज नॅशनल स्कूलजवळ Dhule याला ताब्यात घेऊन विचारपूस करता सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने चोरून आणलेल्या वाहनाचा बिलाडी ते जापी रोडवर अपघात केल्याचं निष्पन्न झालंय. Dhule शहरातील आई एकविरा देवी मंदिर येथील भक्त निवास जवळील पथदिवे गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत होते. या समस्येची दखल सामाजिक कार्यकर्ता किशोर चौधरी यांनी घेऊन या ठिकाणी नवीन पथदिवे बसवलेत. सामाजिक कार्यकर्ते किशोर चौधरी यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे.
एकविरा देवी परिसरामध्ये एकूण चोपन्न लाईट बंद असून सतत तक्रारी करून फक्त सतरा लाईट चालू करण्यात आलेली आहे. आणि एकविरा देवी हा भक्तनिवास इथं बाहेर गावाच्या लोकांची वर्दळ राहते आणि इथे त्याला ठेकेदाराला सांगून सुद्धा त्यांनी एकही दिवस लक्ष दिलं नाही आणि म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही, माझे बिले दिले नाही. तर सदर हे आम्ही माझे जे मित्र कंपनी त्यांनी स्वखर्चाने भक्तनिवासमधले जे हे लाईट आहेत चार महत्त्वाचे, ते स्वतःहून स्वतःच्या स्वखर्चाने गाडी बोलवून हे इथले चालू केले. तर ही लोकांची बाहेरगावाल्या बाहेरगावी येणारे दर्शनला जे लोक होते त्यांची गैरसोय होत होती, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि प्रशासनाने याच्याकडे बी लक्ष द्यावं की पूर्ण परिसरामध्ये चोपन्न लाईट बंद असून ठेकेदार अशी उत्तरं देतो, तक्रार करून तरी सुद्धा कामं होत नाही. याच्या आयुक्त मॅडमांनी विचार करावा आणि लवकरात लवकर सर्व लाईट परिसरातले चालू करावे ही नम्र विनंती. आणि आता आई एकविरा देवी मंदिराची यात्रा बी येते आणि साफसफाई साफ साफसफाई नाही आहे, स्वच्छ स्वच्छता नाही, नाल्या काढल्या गेल्या नाही, प्रभागातले नळं नाही आहे, कनेक्शन नाही आहे, तर ते या गोष्टीकडे बी लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे कामं लवकरात लवकर व्हायला पाहिजे, लाईट लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, एवढी माझी विनंती.
नुकत्याच अहिल्यादेवी नगर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत Dhule येथील मल्ल चिरंजीव पुरुषोत्तम उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते याने एकसष्ट किलो वजन गटात द्वितीय स्थान पटकावत सिल्वर मेडल प्राप्त केले. यानिमित्त त्याचा सत्कार करण्यात आला.
पुरुषोत्तम उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते याच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत असताना Dhule येथील सद्गुरू फर्निचर व विश्वकर्मा सॉमिलच्या संचालिका सौ वैशाली दिनेश बडगुजर व युवा उद्योजक जिम ट्रेनर रामेश्वर दिनेश बडगुजर, संचालक सुरेश बडगुजर, दिनेश बडगुजर, ओम बडगुजर यांच्यातर्फे पारोळा रोड येथील सद्गुरू फर्निचर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी Dhule मनपाचे माजी नगरसेवक विजूभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते पैलवान सचिनभाऊ बडगुजर, भैयाभाऊ शशिकांत बडगुजर, नवोदय युवा मंचचे संचालक हेमराज साळुंखे, अमित कुमार बडगुजर, जुने Dhule येथील युवा कार्यकर्ते टिंकूभाऊ बडगुजर, विपिन बडगुजर, ॲडव्होकेट पवन बडगुजर, गजूभाऊ बडगुजर, पैलवान संदीप बडगुजर, हर्षल बडगुजर, उमेश बडगुजर, प्रसाद बडगुजर व गुरु चकोर उपस्थित होते.
नुकत्याच अहिल्यादेवीनगर येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र केसरी जी कुस्ती स्पर्धा झाली, तिथं एकसष्ट किलो वजन गटामध्ये आपल्या Dhule महानगरीतला अ, मल्लवीर चिरंजीव पुरुषोत्तम अ, उर्फ टिल्या राजेंद्र विस्पुते या समाज बांधवाने सेकंड प्राईज म्हणजे सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे आणि तो उपविजेता ठरलेला आहे. त्याबद्दल अ, Dhule शहरातील सर्व मल्लांकडनं आणि जे पैलवान जे विजेते आहेत आजी माजी त्यांच्याकडनं त्याचे अभिनंदन. त्याचप्रमाणे Dhule शहरातील सद्गुरू फर्नि अ, फर्निचर अ, या- अ, च्या संचालिका सौ वैशाली दिनेश बडगुजर व युवा उद्योजक तसंच जिम ट्रेनर राम बडगुजर याच्याकडनं त्याचा आज आपण सत्कार केलेला आहे. या सत्कार प्रसंगी Dhule येथील नगरसेवक विजूभाऊ जाधव तसेच पैलवान सचिन भाऊ बडगुजर, भैयाभाऊ बडगुजर, टिंकू भाऊ बडगुजर, हर्षवर्धन बडगुजर, ॲडव्होकेट पवन भाऊ बडगुजर, पैलवान गजभाऊ बडगुजर, सचिन भाऊ बडगुजर, हर्षल बडगुजर, उमेश बडगुजर, गुरुप्रसाद चकोर भाऊ आणि प्रसाद बडगुजर अ, अ, आणि या सा अनेक समाज बांधव उपस्थित होते. अ, त्याचप्रमाणे सद्गुरू फर्निचरचे संचालक दिनेश भाऊ बडगुजर पण होते, तसेच नवोदय युवा मंच मी स्वतः अमित भाऊ बडगुजर पण उपस्थित होते. या यशाबद्दल त्याच्या सर्व मल्लांकडनं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन.
Dhule शहरातील गरुड वाचनालय येथील सभागृहात काल तेवीस रोजी खानदेश साहित्य संघ धुळेतर्फे बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पाचवे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुभाष अहिरे यांच्या हस्ते पार पडला. Dhule शहरातील गरुड वाचनालय येथील सभागृहात आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता खानदेश साहित्य संघ धुळेतर्फे श्री बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी प्रकाशन सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सहावे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन अध्यक्ष आप्पासाहेब रमेश बोरसे हे होते, तर पुस्तक प्रकाशन पाचवे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन धुळेचे अध्यक्ष सुभाष अहिरे यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, शिरपूर समीक्षक डॉक्टर फुला बागुल, फागणे अहिराणी साहित्यिक रत्नाताई पाटील, शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष ॲडव्होकेट जे टी देसले, Dhule जिल्हा अहिर सुवर्णकार समाज Dhule अध्यक्ष चंद्रकांत बापू सोनार, Dhule जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन चेअरमन लक्ष्मीकांत शहा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर कथासंग्रह प्रकाशन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी अहिराणी कथा साहित्य दरबारातील मानकरी म्हणून दोंडाईचा कादंबरी लेखक सुरेश मोरे, खेडी अमळनेर गीतकार शाहीर नानाभाऊ पाटील, शिरपूर एकांकिका लेखक पी बी राजपूत, Dhule कवी तथा निवेदक जगदीश देवपूरकर, पुण्याचे डॉक्टर ज्ञानेश दुसाने यांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण मोरे परिवाराचे सहकार्य लाभले. प्रामुख्याने प्रशांत बबन मोरे, योगिता प्रशांत मोरे, नितीन बबन मोरे, मोहिनी नितीन मोरे, कुलदीपक अमे, ऋषिकेश मोरे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस मोठ्या संख्येने कवी, साहित्यिक, साहित्यप्रेमी, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छतेचे महामेरू संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत Dhule येथील राष्ट्रवादी पक्षातर्फे शहरातील आई एकविरा देवी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. पक्षाच्या आदेशानुसार हा उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती पक्षाचे कैलास चौधरी यांनी दिली. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरासह परिसरात विविध सामाजिक कार्यक्रमास अभिवादन कार्यक्रम पार पडले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्थांतर्फे देखील उपक्रम राबविण्यात आलेत. याचाच भाग म्हणून Dhule शहरातील राष्ट्रवादी Congress पक्षातर्फे संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधत Dhule शहरातील आई एकविरा देवी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांतर्फे स्वराज्य सप्ताह राबविला जात आहे. या पार्श्वभूमीवर संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम राबविण्यात आल्याची माहिती Dhule शहर अध्यक्ष कैलास चौधरी यांनी प्रसार माध्यमांशी बोलला यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
पार्टीकडनं संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान जयंतीनिमित्त एकविरा देवी परिसर बगीच्यामध्ये राबविण्यात आलेला आहे. पक्षाच्या आदेशानुसार स्वराज्य सप्ताह जो चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानाचे आदेश पक्षाने दिल्यामुळे आज एकविरा देवी मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे.
श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ कार्यालय धुळेतर्फे संत गाडगे महाराज यांना जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हा कार्यक्रम देवपुरातील संत गाडगे महाराज मठात संपन्न झाला.
Dhule शहरातील एकविरा देवी शेजारी असलेल्या श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ कार्यालय Dhule या मठात आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कार्यालयात श्री संत गाडगे महाराज यांची जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला श्री संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आरती देखील करण्यात आली आणि त्यानंतर जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, कैलास चौधरी, गड्या पहिलवान, कमलाकर पाटील आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं आयोजन अध्यक्ष अमोल तुळशीराम गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण माणिकराव शिंदे, सचिव शंकर भोला पंढरीनाथ सगरे, खजिनदार संजय रमेश गवळी, सहखजिनदार महेंद्र नत्थू सगरे, सहसचिव कपिल मधुकर पाराटे, कार्यकारिणी सदस्य दिलीप दशरथ गवळी, श्रीकृष्णा गोविंदराव शिंदे, राजेंद्र दशरथ गवळी, राज जगदीश पांडुरंग सगरे आदी उपस्थित होते.
निष्काम कर्मयोगी राष्ट्रीय संत समाजसुधारक श्री संत गाडगेबाबा यांची आज एकशे एकोणपन्नासवी जयंती श्री संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाच्या मठात साजरी होत आहे. या बाबांना अभिवादन करण्यासाठी आज समाजाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि राजवर्धनजी कदम बांडे साहेब, कैलासभाऊ चौधरी, सुभाषजी भामरे, विकी बाबा परदेशी, गड्ड्या पहलवान, तसेच कमलाकर नाना, इतर सर्व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आज इथे अभिवादन केले आहे. तसेच संध्याकाळी चार वाजता मनोहर टाकीपासून श्री संत गाडगेबाबा यांची मिरवणूक निघणार आहे आणि इथे संध्याकाळी रात्री नऊ वाजता इथे विसर्जित होणार आहे. तसेच या ठिकाणी रात्री सर्व गोरगरीब जनतेला सर्वांना इथे अन्नदान भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पूर्ववैमनस्यातून एका अडुसष्ट वर्षीय वृद्धाचा खून. कृषी विज्ञान केंद्र Dhule येथे आयोजित कृषी तंत्रज्ञान सप्ताहाचे आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते उद्घाटन. मालमत्ता धारकांवरील थकबाकी वसुलीसाठी स्वतः आयुक्त अमिता दगडे पाटील उतरल्यात रस्त्यावर. पिंपळनेर येथून चोरून आणलेला पिकअपसह लाखो रुपये किमतीचे सोयाबीन तेल हस्तगत.
धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते किशोर चौधरी यांच्यातर्फे बसवण्यात आले पथदिवे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत धुळ्यातील मल्ल चिरंजीव पुरुषोत्तम विस्पुते द्वितीय क्रमांकाने विजयी. धुळ्यात बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून धुळ्यातील एकविरा देवी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम. स्वच्छतेचे महामेरू संत गाडगे महाराज यांचे कार्य आजही प्रेरणादायी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.